shriswamisamarth. आज आहे अक्षय्य तृतीया. हा दिवस चार प्रमुख मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्यास मुहूर्त पाहण्याची गरज नाही. हा दिवस पितरांचा सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्या पितरांना अन्नाचा नैवेद्य दाखवावा. नंतर नैवेद्यासमोर घरातील सर्वांनी उभे राहून पुढील पितृस्तुती हात जोडून म्हणावी. पितृस्तोत्र. अर्चितानां मूर्तानां पितॄणां दीप्ततेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिनां दिव्यचक्षुषाम्. इन्द्रादीनां च नेतारो दक्षमारीचयोस्ता सप्तर्षीणां तथानेषां तान् नमस्यामि कामदां. मन्वादीनां मुनीन्द्रां सूर्यचन्द्रमसोस्ता तान् नमस्याहं सर्वां पितॄनप्सु धावापि नक्षत्राणां ग्रहाणां च वायवागनाभस्ता गावो पृथ्वी च तथा नमस्यामि कृताञ्जलिः. देवर्षीणां जनितुर्ष सर्वलोकनमस्कृतानाम् अक्षयस्य सदा धातु नमस्यहं कृताञ्जलिः. प्रजापतये कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलिः. नमो गणेशाभ्यः सप्तभ्यस्ता लोकेषु सप्तसु स्वयंभू नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे सोमाधारं पितृगणां योगमूर्तिधरास्ता नमस्यामि तथा सोमं पितरं जगतामहम्. अग्निरूपस्तैवैनान्यानं नमस्यामि पितॄनहम्. अग्निशोममयं विश्वं यत यदशेषतः ये तु तेजसि ये चोत सोमसूर्याग्निमूर्तये जगद्रूपिणश्चैव तथा ब्रह्मरूपिणः तेभ्योऽखिलेभ्यो योगिभ्यः पितृभ्यो यन्मानसाः नमो नमो नमस्ते मे प्रसीदन्तु स्वधाभुजः. shriswamisamarth. पितृस्तोत्र. आज पितरांचा मानसन्मान करण्याचा दिवस आहे. ज्ञानदान भाग 1 मध्ये हे पितृस्तोत्र दिले आहे, त्यामुळे सर्वांनी हे पितृस्तोत्र नक्की उद्या एकदा तरी म्हणावे. 12 वाजायच्या आत आपण कावळ्यासाठी घास काढून ठेवायचा आहे. shriswamisamarth.